मी धन्यवाद देईन नरेंद्र मोदी साहेबांचं, देवेंद्र फडणवीस साहेबांचं. कित्येक वर्षापासून NaviMumbai एअरपोर्ट येईल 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 फक्त तेवढंच ऐकत होतो, पण आज या भाजपा सरकारमुळेच आज आपल्याला ते साकारताना दिसलं. नाहीतर त्याच्यातून उडाणं देखील भरायला लागली आणि ऑपरेशनल देखील झालेलं आहे. त्यामुळे आता नवी मुंबईचं नाव इंटरनॅशनल लेवलवर त्या ठिकाणी झालेलं आहे. फक्त निवडणुकीमध्ये येऊन हात जोडणं किंवा त्यांना भेटणं आणि ओळख दाखवणं या बाबतीत आपली जी संघटना आहे ती त्याच्यासाठी नाही. त्यामुळे लोकांना माहिती आहे कोण दरवेळेस दररोज या शहरासाठी झटतो, काम करतो आणि एवढ्या वर्षामध्ये जे विकास काम केलेले आहेत तीच खरी पोचपावती, तीच खरा आपला चेहरा आहे. या दृष्टीने आपण काम करतो. त्यामुळे समोर कोणीही असो त्या ठिकाणी आपल्याला त्याची फिकर नाही, कारण की जनतेला माहिती आहे की या शहराचा विकास कोणी केलेला आहे आणि कोण करू शकतो. त्यामुळे जनता ही नाईक साहेबांच्या नेतृत्वाखाली, आमदार मंदा म्हात्रेंच्या बरोबर या भारतीय जनता पार्टीबरोबर आहे. राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून कायापालट महाराष्ट्राचा झाला, मुंबईचा कायापालट त्या ठिकाणी झाला. त्याचबरोबर NaviMumbai मध्ये नाईक साहेबांच्या नेतृत्वाखाली गेल्या कित्येक वर्षापासून या शहरामध्ये विकास झाला. समजा मुंबईचाच जाहीरनामा प्रसिद्ध झाला, त्या मुंबईच्या जाहीरनाम्यामधल्या 70 ते 80% गोष्टी या NaviMumbai मध्ये ऑलरेडी पूर्ण आहेत. या एका विजनरी नेत्यांनी या शहरासाठी ते काम केलेलं आहे. त्यामुळे आज आपलं शहर मोस्ट लिव्हेबल शहर म्हणून त्या ठिकाणी ओळखलं जातं. आणि आजची ही निवडणूक आहे ही पुढच्या 50 वर्षाचा निर्णय घेणार आहे. त्यामुळे या शहराचा जो विजन आहे तो नाईक साहेबच ठेवू शकतात असा विश्वास नागरिकांना आहे. इतर शहरातल्या लोक त्यांच्या नेत्याविषयी अपेक्षाहीन झाल्यात, आशाहीन झालेले आहेत, त्यांना आशाच राहिलेल्या नाहीत. पण आपल्या NaviMumbai शहरातल्या नागरिकांना इकडच्या नेतृत्वाविषयी आशा आणि निश्चितच हा विश्वास यावेळेस ते भरभरून मतपेटीमध्ये टाकतील आणि NaviMumbai महापालिकेवरती भाजपाची एक सत्ता त्या ठिकाणी. यंदाचा महापौर आमचा जो जाहीरनामा असेल तो काम करण्यासाठी असेल, पक्ष सांगेल तो, आणि आपला जाहीरनामा, आपलं कार्य हा महापौर असणार.
सार्वत्रिक महानगरपालिकेची निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. भाजपाचे स्टार प्रचारक SagarNaik आपल्यासोबत आहेत. आज विशेष करून त्यांची मुलाखत घेणार आहोत की NaviMumbai ची महानगरपालिकेमध्ये कशा प्रकारे रणधुमाळी सुरू आहे. सर, आपले MahaMTB मध्ये स्वागत आहे. स्टार प्रचारक म्हणून आपण NaviMumbai महानगरपालिकेकडे कशा स्वरूपाचे पाहता?
मी आपल्या भारतीय जनता पक्षाचं मी धन्यवाद करेन की त्यांनी माझ्यावरती जो विश्वास दर्शवला की या शहरामध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता कशी आहे त्या अनुषंगाने लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी, प्रचार करण्यासाठी आपल्या योजनांचा आणि आपल्या भविष्यातल्या योजनांचा त्यासाठी माझी नेमणूक करण्यात आली. त्याचा मला आनंद आहे, अभिमान आहे. आणि आमचे नेते जे देवेंद्र फडणवीस साहेब आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली, गणेशजी नाईक साहेब आहेत त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही ही या शहरामध्ये आपल्या पक्षाचा प्रचार आणि लोकांमध्ये जी अवेअरनेस आहे ते निर्माण करण्यासाठी प्रयत्न करत आहे.
सर, प्रथम अशी गोष्ट सांगायचं म्हटलं तर आपली राजकारणामध्ये खरी सुरुवात कधी झाली?
मी राजकारणामध्ये विद्यार्थी चळवळीपासून सुरुवात झाली. विद्यार्थ्यांच्या चळवळीपासून सुरुवात झाल्यानंतर आपल्या भागामधल्या एरियामध्ये काम करण्यास लागलो आणि नंतर मग भागामधली लोकं मला बोलायला लागले की तुम्ही इलेक्शनला उभं राहिलं पाहिजे आणि आपल्या भागाचं प्रतिनिधित्व केलं पाहिजे. त्यामुळे नाईक साहेबांनी त्या ठिकाणी मला संधी दिली आणि 2010 साली माझ्या भागातल्या लोकांच्या इच्छेखातीर, त्यांनी केलेल्या विनंतीखातीर मी त्या ठिकाणी त्यांचं प्रतिनिधित्व करण्यासाठी उभा झालो. त्या ठिकाणी मी नगरसेवक म्हणून निवडून आलो आणि त्यानंतर नाईक साहेबांनी मला मी कल्पना मांडायचो त्या दृष्टीने माझ्यावरती महापौर पदाची जबाबदारी त्या ठिकाणी टाकली. आणि 5 वर्ष मी या शहराचा महापौर म्हणून काम केलं आणि यानंतर सक्रियरित्या पक्षीय कामकाज, संघटन या सर्व बाबतीमध्ये आतापर्यंत मी काम केलेलं आहे. आणि आता पुन्हा एकदा ही 26ची सार्वत्रिक निवडणूक आहे, त्यामध्ये माझ्या प्रभागातून मी निवडणुकीस उभा आहे.
सर, 111 जागांसाठी भाजप या ठिकाणी उमेदवारी त्या जागांवर दिलेली आहे, तर समोर आपला शिवसेना पक्ष आहे, तर या अनुषंगाने आपण कसे पाहता या निवडणुकीकडे?
बघा, NaviMumbai शहरावरती नेहमीच विकासाची सत्ता राहिलेली आहे. 1995 पासून जेव्हा पहिली निवडणूक झाली तेव्हापासून आदरणीय लोकनेते गणेशजी नाईक साहेबांच्या नेतृत्वाखालीच लोकांनी या ठिकाणी विश्वास दर्शवला. आणि आपण काय या शहरासाठी नवीन नाही, लोक आमची लोकांची समरस आहे. फक्त निवडणुकीमध्ये येऊन हात जोडणं किंवा त्यांना भेटणं आणि ओळख दाखवणं या बाबतीत आपली जी संघटना आहे ती त्याच्यासाठी नाही आहे. त्यामुळे लोकांना माहिती आहे कोण दरवेळेस दररोज या शहरासाठी झटतो, काम करतो आणि एवढ्या वर्षामध्ये जे विकास काम केलेले आहेत तीच खरी पोचपावती, तीच खरा आपला चेहरा आहे या दृष्टीने आपण काम करतो. त्यामुळे समोर कोणीही असो त्या ठिकाणी आपल्याला त्याची फिकर नाही, कारण की जनतेला माहिती आहे की या शहराचा विकास कोणी केलेला आहे आणि कोण करू शकतो. त्यामुळे जनता ही नाईक साहेबांच्या नेतृत्वाखाली, आमदार मंदा म्हात्रेंच्या बरोबर, या भारतीय जनता पार्टीबरोबर आहे.
एकनाथ शिंदे यांची शिवसेना आपल्या विरोधामध्ये आहे, तर भाजपला यामध्ये कसा फायदा होऊ शकतो आपल्याला?
हे बघा, मी आता जेव्हा जेव्हा सभेमध्ये जातो तेव्हा मी त्या तिकडच्या सभेतल्या नागरिकांना प्रश्न विचारतो की आपल्या कमळ एक चिन्ह आहे आणि इतर दुसरे कुठलेही चिन्ह आहेत, त्या चिन्हांच्या नेतृत्व करणारे जे कोण नेते आहेत त्यांची शहरं या नवी मुंबईपेक्षा चांगली आहेत का? तर त्यांचं उत्तर येतं नाही. तर या शहराला त्यांच्यासारखं बनवायचं आहे का? तर त्यांची उत्तर येतात नाही. त्यामुळे या शहराला जर त्यांचं नेतृत्व असलेल्या शहरासारखं बनवायचंच नाही तर त्यांचं चिन्ह निवडायची गरजच पडणार नाही. आणि निश्चितच NaviMumbai शहर नंबर 1चं शहर आहे. ते कोणामुळे आहे, कशामुळे आहे ते नागरिकांना माहिती आहे. त्यामुळे या शहरामध्ये कमळच चिन्ह या सर्वत्र चालणार आहे. दुसरी इतर कुठलीही चिन्ह ही नवी मुंबईत चालणार नाही, कारण की त्यांनी त्यांचं नेतृत्वाने त्यांच्या शहरासाठी काही नाही दिलं तर आपल्या शहरासाठी काय देणार?
भाजपाचे नेते, राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांचे या NaviMumbai प्रभागामध्ये, या भागामध्ये वर्चस्व आहे. त्या अनुषंगाने आपण कसे पाहता सर?
हे बघा, नेता हा दूरदृष्टीवाला असला पाहिजे आणि निश्चितच या देशामध्ये ज्याप्रमाणे नरेंद्र मोदी साहेबांनी गेल्या 12 वर्षामध्ये जी कारकीर्द त्या ठिकाणी त्यांनी केली, त्या माध्यमातून भारत देशाची ओळख ही जगाच्या पाठीवरती वाढली आणि त्यांनी असे निर्णय केले ते अनेक भविष्यातल्या काळापर्यंत ते उपयुक्त ठरणार. राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून कायापालट महाराष्ट्राचा झाला, मुंबईचा कायापालट त्या ठिकाणी झाला. त्याचबरोबर NaviMumbai मध्ये नाईक साहेबांच्या नेतृत्वाखाली गेल्या कित्येक वर्षापासून या शहरामध्ये विकास झाला. आज स्वातंत्र्य काळानंतर धरण असलेली एकमेव महापालिका म्हणजे NaviMumbai महापालिका. 500 कोटीचं बजेट होतं, 600 कोटीची धरण घेण्याची हिंमत या आपल्या नेत्यांनी ठेवली. धरण सगळ्यांना ऑफर झालं होतं, पण फक्त पाण्याची गरज कशी आहे, त्यामुळे पाण्याचा कायमचा प्रश्न मिटला. आज मी बघतो दुसऱ्या शहरामध्ये काही जाहीरनामे प्रसिद्ध झाले. समजा मुंबईचाच जाहीरनामा प्रसिद्ध झाला, त्या मुंबईच्या जाहीरनाम्यामधल्या 70 ते 80% गोष्टी या NaviMumbai मध्ये ऑलरेडी पूर्ण आहेत. ह्या एका विजनरी नेत्यांनी या शहरासाठी ते काम केलेलं आहे. त्यामुळे आज आपलं शहर मोस्ट लिव्हेबल शहर म्हणून त्या ठिकाणी ओळखलं जातं. आणि आजची ही निवडणूक आहे ही पुढच्या 50 वर्षाचा निर्णय घेणारी आहे. त्यामुळे या शहराचा जो विजन आहे तो नाईक साहेबच ठेवू शकतात असा विश्वास नागरिकांना.
सर, आपण या NaviMumbai महानगरपालिकेचं महापौर पद भूषवलेलं आहे, तर अजून असं आपल्याला काय वाटतं की विकासाच्या दृष्टिकोनातून आपण NaviMumbai महानगरपालिकेतील नागरिकांना अजून काय सुविधा दिल्या पाहिजेत?
हे बघा, आपलं शहर आणि आपला देश हा विकसनशील आहे. आपण डेव्हलपिंग स्टेजवरती आहोत. या ठिकाणी नाईक साहेबांनी आम्हाला प्रायोरिटी ड्रिव्हन डेव्हलपमेंट, म्हणजे प्रत्येक या शहराला सर्वात जास्त प्रायोरिटी कुठल्या गोष्टीची आहे, प्रायोरिटी 1, प्रायोरिटी 2, प्रायोरिटी 3, अशा प्रायोरिटी ड्रिव्हन गोष्टी आम्ही आलेख त्या ठिकाणी केलेला आहे. सगळ्यात पहिला पाणी येतं, स्वच्छता येते, त्या ठिकाणी दिवाबत्ती येते, कचरा विल्हेवाट येते, सिवेज ट्रीटमेंट येतं, सिवेज नेटवर्क येतं, दिवाबत्ती येते, स्कूल येतं, आरोग्य येतं, या सगळ्या गोष्टी आपण करत असतो. आणि त्यामध्ये या महाराष्ट्रामधली नंबर 1 शहर हे NaviMumbai ची ओळख आम्ही त्या ठिकाणी पोहोचलेलो. पण नंबर 1 शहर आहे, पण आम्हाला मनाला पटते त्याप्रमाणे अजून आम्ही नंबर 1 झालेलो नाही आहोत. इतर शहरांपेक्षा आम्ही चांगले आहोत, पण अधिक चांगलं भर देण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी करतो. म्हणून ही 5 वर्ष अतिशय उपयुक्त आहेत. कारण की हे बघा, हृदय दिसतं का?
हृदय दिसत नाही, पण हृदय काम करत असतं, बाह्यरंग दिसत असतं. तर आता हृदयाचं जे जे ऑर्गन्स आहेत त्याची कामं आम्ही करून ठेवलेली आहेत. पण आता अधिक विकसित लोकांना दिसेल अशा गोष्टी, लोकांच्या सुविधेच्या गोष्टी, त्या सगळ्या गोष्टी आता आम्ही त्या ठिकाणी करायला जातो. हॉस्पिटल असो, शिक्षण असो, शिक्षण ड्रिव्हन असो, आपल्या हवा गुणवत्ता सुधारण्यासाठी उपाययोजना करण्यासाठी असतो, अशा अनेक गोष्टी आहेत. झिरो डस्ट पॉलिसी असो. तुम्ही फक्त हे 5 वर्ष या NaviMumbai महापालिकेची बघा, आम्ही अशा प्रकारचं विजन या शहराला देणार आहोत की पुढची 50 वर्षाची सोय आम्ही या शहरामध्ये करणार.
सर, NaviMumbai येथे भाजपची एक हाती सत्ता येण्यासाठी आपलं काय नियोजन असेल?
आम्ही जे काम करत आहोत ते लोकांपर्यंत पोहोचत आहोत. NaviMumbaiची जनता ही सुज्ञ आहे आणि NaviMumbaiच्या जनतेला माहिती आहे की कोणाचा इथे काम चालतं आणि बाकीचे फक्त पैसे टाकायला येणार आहेत, त्यांचं कामच नाही दाखवायला. अरे काल रोड शो घेतला, रोड शो का घेतला? तर रोड शो मध्ये बोलायला लागत नाही. जर सभा घेतली असती तर बोलायला लागलं असतं आणि बोलायला लागलं असतं तर त्यांना प्रश्न पडला असता, हा शहर आपल्या शहरापेक्षा चांगला आहे, तर या शहरामध्ये बोलण्यासारखं काही नाही आणि टीका करण्यासारखं देखील काही नाही. त्यामुळे या शहराच्या लोकांना माहिती आहे आणि या शहरातल्या समस्या, लोकांच्या अडचणी या कमी आहेत. खऱ्या अर्थाने जर कुठल्या शहरामध्ये, आपल्या या NaviMumbai शहरामध्ये नेत्यांकडून अपेक्षा आहेत, इतर शहरातल्या लोक ही त्यांच्या नेत्याविषयी अपेक्षाहीन झाल्यात, आशाहीन झालेले आहेत, त्यांना आशाच राहिलेल्या नाहीत. पण आपल्या NaviMumbai शहरातल्या नागरिकांना इकडच्या नेतृत्वाविषयी आशा आहे आणि निश्चितच हा विश्वास यावेळेस ते भरभरून मतपेटीमध्ये टाकतील आणि NaviMumbai महापालिकेवरती भाजपची एक सत्ता त्या ठिकाणी.
सर, कालच विरोधकांकडून स्टेटमेंट आली होती की NaviMumbai वरून पाहिलं तर ते स्वच्छ वाटतं आणि अंतर्गत गावपाड्यामध्ये गेलं तर तिथे कचरा तसाच आहे. तर विरोधकांना तुम्ही काय उत्तर द्या सर?
हे बघा, जेव्हा भारत देशाचं रँकिंग येतं स्वच्छतेच्या बाबतीत, तेव्हा महाराष्ट्रातलं पहिलंच नंबरवरचं शहर हे NaviMumbaiचं नाव येतं. तुमचं शहराचं नाव कुठे आहे, काय आहे माहीत नाही. आणि खऱ्या अर्थाने बोललं जातं, जेव्हा तुम्ही दुसऱ्याकडे बोट उघडा, तुमची 3 बोटं तुमच्याकडे असतात आणि तुमचं शहर हे स्वच्छ नाही आहे. तुम्ही कुठल्या तोंडाने आमच्या शहरावरती टीका करायला येतात? आज नंबर 1चं शहर आम्ही त्या ठिकाणी बोलवलेलं आहे. आज आमचं शहर बांडगुळाप्रमाणे नाही आहे. आज दुसरे शहर हे शासनाचे बांडगुळ झालेले आहेत. शासनाशिवाय त्यांच्याकडे कर्मचाऱ्यांना पगार देण्यासाठी देखील पैसा नाही. पण या शहराचं नियोजन, आर्थिक नियोजन, स्वच्छतेच्या बाबतीतचं नियोजन हे नंबर 1चं आहे आणि यामध्ये अधिक सुधारणा आम्ही या पुढील टायमामध्ये करणार आहोत. आणि ते फक्त NaviMumbaiची जनता जाणते की आम्ही स्वच्छ ठेवलेलं आहे आतापर्यंत आणि त्याला अधिक स्वच्छ करण्याचं काम फक्त भारतीय जनता पार्टी, नाईक साहेबांचं नेतृत्व या ठिकाणी करू शकतं. आणि त्यामुळे त्यांनी त्यांचं शहर कुठल्या रँकचं आहे ते बघावं आणि मग टीका करावी.
सर, भाजपची NaviMumbai महानगरपालिकेत सत्ता आली तर यंदाचा महापौर कोण असेल?
यंदाचा महापौर हे आमचा जो जाहीरनामा असेल तो काम करण्यासाठी असेल आणि पक्ष जो सांगेल तो असेल, कारण की आम्ही सर्वजण या संघटन म्हणून काम करतो. त्यामुळे संघटन म्हणून तो पूर्ण संघटना, कोण नगरसेवक झाला पण ती पूर्ण संघटना ही महापौर असते. त्यामुळे पक्ष सांगेल तो आणि आपला जाहीरनामा, आपलं कार्य हा महापौर असणार.
सर, NaviMumbai महानगरपालिका क्षेत्रामध्ये प्रभागातील विविध समस्या आहेत, भूमिपुत्रांच्या समस्या आहेत, प्रकल्पग्रस्तांच्या समस्या आहेत, तसेच आंतरराष्ट्रीय विमानतळ देखील या ठिकाणी आपल्याला सुविधा सुरू झालेल्या आहेत. तर ह्यामध्ये भाजपचे व्हिजन सर काय असेल?
मी धन्यवाद देईन नरेंद्र मोदी साहेबांचं, देवेंद्र फडणवीस साहेबांचं. कित्येक वर्षापासून NaviMumbai एअरपोर्ट येईल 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 फक्त तेवढंच ऐकत होतो, पण आज या भाजपा सरकारमुळेच आज आपल्याला ते साकारताना दिसलं. नाहीतर त्याच्यातून उडाणं देखील भरायला लागली आणि ऑपरेशनल देखील झालेलं आहे. अनेक प्रकल्पग्रस्तांना त्यामध्ये नोकरी देखील भेटलेली आहे. त्यामुळे आता नवी मुंबईचं नाव इंटरनॅशनल लेवलवर त्या ठिकाणी झालेलं आहे. आता नवी मुंबईकडून अपेक्षा वाढलेल्या आहेत. आता अपेक्षा पूर्ण करायची जबाबदारी ही भारतीय जनता पार्टीची आहे, कारण की तो त्यांनी विश्वास दर्शवलेला आहे. आणि या शहराचं विजन, यामध्ये रस्ते असतील, सिग्नल फ्री यंत्रणा असतील, ट्रॅफिक फ्री यंत्रणा असतील, झिरो टच पॉलिसी असेल, हॉकर पॉलिसी असेल, वॉकेबिलिटी असतील. मी या एका इंटरव्ह्यूमध्ये या शहरासाठी काय काय केलं पाहिजे मी सांगू शकत नाही. आता उद्या परवामध्ये आपला जाहीरनामा प्रसिद्ध होईल. त्या जाहीरनामामध्ये डिटेल आणि आपण त्या ठिकाणी पिढी म्हणजे जनरेशन, मिलेनियल्ससाठी काय, जेनझीसाठी काय, जेन अल्फासाठी काय, जेन वायसाठी काय, त्या ठिकाणी आपण जनरेशन वाईज आपण त्या ठिकाणी कार्य करणार आहोत प्रत्येक क्षेत्राला. आता पाण्याच्या बाबतीत आपलं एक धरण मी तुम्हाला सांगितलं, दुसरीकडे तर एक पण धरण नाही. पण नाईक साहेबांनी आता दुसरं धरण बनवण्याचे देखील प्रोसेस चालू केलेली आहे, कारण की इथे रिडेव्हलपमेंट वाढते, रिडेव्हलपमेंटच्या माध्यमातून लोकसंख्या वाढणार आहे, त्यांना पाणी लागणार आहे. तर त्यासाठी आपलं नेतृत्व तहान लागेल तेव्हा विहीर खोदणारपैकी नाही. आपलं विहीर पहिला खोदते, तहान लागायची गरज पडत नाही. त्यामुळे पोशीर धरण हे आता प्रस्तावित आहे. त्याचं 500 MLD पाणी NaviMumbai महापालिकेला घेण्याचं आहे. या माध्यमातून पाण्याची सोय कायमची मिटवायचं. आता सेल्फ डेव्हलपमेंटसाठी आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. अनेक लोक येतात, सेल्फ डेव्हलपमेंट करा करा करा, फक्त बोलून जातात. पण आपण कसं करायचं आणि त्या सोसायटीबरोबर एक पार्ट म्हणून महापालिका त्या ठिकाणी ती येईल. त्यांना स्टार्टिंगला ज्या फीज असतात, डेव्हलपमेंट चार्जेस वगैरे, ते ओसीला भरायचे भेटू शकतं का, त्यासाठी प्रयत्न करणं. त्यांना फायनान्स एड भेटू शकतं का, त्यासाठी प्रयत्न करणं. कारण की सेल्फ डेव्हलपमेंटमध्ये जे राहतात लोक त्यांना मोठी घरं भेटतात, त्या ठिकाणी लोकसंख्या कमी वाढते. लोकसंख्या कमी वाढल्यामुळे मूलभूत सुविधेवरती कमी ताण पडतो. ताण कमी पडल्यामुळे लोकांना कमी त्रास पडतो आणि लोकांना कमी त्रास झाला तर आपल्याला कमी त्रास होतो, आम्हाला कमी त्रास होतो. त्यामुळे सेल्फ डेव्हलपमेंटसाठी आम्ही लोकांना फायदा करण्यासाठी आपण ते करणार. अशा अनेक गोष्टी मी तर सांगेन, तुम्ही 5 वर्ष फक्त या शहरामध्ये ऑफिस खुला आता आणि फक्त बघा कशा प्रकारे इथे आमूलाग्र बदल या महापालिकेत होतो. ही 5 वर्ष या शहराची 50 वर्ष ठरवणार. मी गांभीर्य एकदम जागरूकतेने बोलतो आणि त्या पद्धतीने विजन आम्ही लोकांपुढे ठेवलेलं आहे आणि ते अंमलात आणणार.
सर, एक युवा नेते म्हणून आपण आत्ताच्या तरुण पिढीला काय संदेश द्याल?
या ठिकाणी रेस लागलेली आहेत खूप ठिकाणी की नोकऱ्या नोकऱ्या नोकऱ्या. रोजगार भेटलाच पाहिजे, पण व्यावसायिकदृष्ट्या देखील सक्षम झालं पाहिजे. त्यामुळे मल्टिपल ब्रांचेस निर्माण करण्याचं युवासाठी आम्ही तयार करणार आहोत. मी प्रत्येक चौथीच्या मुलाची फिजिकल ॲप्टिट्यूड टेस्ट घेणार महापालिकेच्या माध्यमातून. त्या माध्यमातून कोण कुठला मुलगा फिजिकली कुठल्या स्पोर्ट्ससाठी बनू शकतो ते तयार करणार आहे. त्यामुळे तो ज्या सेक्टरमध्ये बसतो, ज्या स्पोर्ट्समध्ये फिट होतो, त्याची ट्रेनिंग त्याची चालू करणार. 9वीच्या विद्यार्थ्यांची इंटेलिजंट ॲप्टिट्यूड टेस्ट घेणार आणि त्यामुळे तो कुठल्या क्षेत्रात चांगलं काम करू शकतो त्यासाठी काम करणार. इथे जॉब एक्सचेंज प्रोग्राम ठेवणार, इन्क्युबेटर सेंटर्स ठेवणार, को वर्किंग स्पेस ठेवणार, कंटेंट क्रिएशन लॅब ठेवणार, रेकॉर्डिंग स्टुडिओ ठेवणार. त्या ठिकाणी इक्विपमेंट्स, जे आता एंटरटेनमेंट बिझनेस खूप मोठा आहे, तर इक्विपमेंट रेंटलसारखं ठेवणार, स्किल डेव्हलपमेंट करणार. तर अशा अनेक गोष्टी इकडचा प्रत्येक युवाला एक संधी स्वतःला बनवण्याची, स्किल भेटण्याची आणि त्याला रोजगार मिळण्याची प्रत्येक संधी या ठिकाणी त्याला उपलब्ध करून देणार.
सर, NaviMumbai परिसरामध्ये नवे सरकार असे फलक लागलेले आहेत, त्या संदर्भात सर आपण काय सांगाल?
हे बघा, NaviMumbai साठी ते नवे सरकार बनवण्याच्या मानसिक आहेत, पण त्यांचं जुनं सरकार ज्या ज्या ठिकाणी आहे ती जागा पहिला लोकांनी माहिती आहे कशी आहे. मी फक्त भाषणामध्ये विचारतो की NaviMumbai ला तुम्हाला ठाण्यासारखं बनवायचं आहे का, तर सगळी लोकं बोलतात नाही. मग त्यांचं चिन्ह तुम्ही निवडाल का, तर ते नाही. त्यामुळे NaviMumbai आम्हाला ठाण्यासारखं बनवायचं नाही, तर या जनतेला नवी सरकारची गरज नाही. कारण की तुमचं नवी सरकार जिथे जुनं सरकार आहे तिकडच्या परिस्थितीशी, तिथे समस्येशी NaviMumbai ची लोक जाणती आहे, त्या समस्या आणि त्या शहरासारखं NaviMumbai ला करायचं नाही. त्यामुळे इथे जे सरकार चालू आहे, जो नेतृत्व चालू आहे, तेच लोक स्वीकारतील, त्याच्याबरोबरच लोक विश्वास ठेवतील.
सर, ठाण्यामध्ये NaviMumbai या ठिकाणी वनमंत्री गणेश नाईक यांची जनता दरबार सुरू होते, त्याच्यानंतर कालांतरानंतर काही लोक कोर्टामध्ये गेले, त्या संदर्भात आपण काय सांगाल सर?
आपण राजकारणी, समाजकारण, ठीक आहे, नाईक साहेब सांगतात की फक्त निवडणुकी काळापुरती राजकारण करा, इतर कामामध्ये समाजकारण करा, लोकांच्या समस्या सोडवा, लोकांना मदत द्या. तर जनता दरबार असं व्यासपीठ आहे की तिथे शासनाचे सगळे घटक असतात आणि तिकडे काही समस्या असली तर तिकडे सोडवल्या जातात. नाईक साहेब हे सकाळी 11 वाजल्यापासून शेवटच्या माणसापर्यंत त्या सभागृहात असतात. विष्णुदास भावे वाशीला होतं आणि त्या ठिकाणी 8-8 वाजतात एका जागेवर बसलेले असतात आणि नागरिक येतात, समस्या करतात, समस्या पूर्ण होतात, निवारण होतात आणि एक प्लॅटफॉर्म त्या ठिकाणी तयार होतो. पण काही मानसिक विकृतीचे लोक असतात, त्यांना ते खटकतं की इथून लोकांचा सपोर्ट, कारण की त्यांचा काम फक्त पैसा कमवणं आहे आणि नाईक साहेबांचं सर्व कार्यकर्त्यांचं काम हे लोकांना काम करणं आहे. त्यामुळे ते कोर्टात गेले. कोर्ट बोलते की हे एवढं चांगलं काम आहे, त्यांना तर तुम्हाला थांबवायचं, तुम्हीच जनता दरबारमध्ये जाणं, तुम्हीच थांबा. त्यामुळे अशा प्रकारची विकृत मनस्थिती या शहरामधली जी काही लोकांची आहे ती लोकं त्या ठिकाणी बाहेर ठेवतात. आमचं त्यांना आव्हान आहे की तुमच्या नेत्यांना पण सांगा जनता दरबार घ्यायला, पण मला पूर्ण विश्वास आहे की जनता दरबार घेण्याची कुवत त्यांच्या नेत्यामध्ये नाही, नाहीतर आतापर्यंत त्यांच्या नेत्यांनी जनता दरबार घेतला असता. कारण की मंत्री म्हणून ते देखील जनता दरबार घेऊ शकतात, पण त्यांच्याकडे ती मानसिकता नाही. या जनता दरबार घेण्यासाठी मानसिकता लागते, कुवत लागते, भावना लागते आणि ती फक्त गणेशजी नाईक साहेबांमध्ये आहे NaviMumbai मध्ये. आणि त्यामुळे जनता दरबार या शहरामध्ये होत राहील आणि लोकांच्या समस्या सुटत राहतील आणि या लोकांचा, या भागाचा विकास होत राहील.
सर धन्यवाद. आपल्यासोबत होते भाजपचे स्टार प्रचारक SagarNaik सर. असेच MahaMTBचे व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कॅमेरामन जयेश पाटीलसह मी अमोल कदम, NaviMumbai.